मित्र हो, Bodhipath Sandesh या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. बुद्ध आणि कार्ल मार्क्स या पुस्तकांची पार्श्वभूमी मी पहिल्या भागात सांगितली आहे. दुसऱ्या भागापासून बुद्ध आणि कार्ल मार्क्सच्या पुस्तकाचे वाचन करीत आहे. बुद्ध आणि कार्ल मार्क्स, लेखक डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, शिक्षण MA, PhD, DSc, LLD, D.Litt, Bar at Law. बाबासाहेबांनी लिहिलेली या पुस्तकाची प्रस्तावना. कार्ल मार्क्स आणि बुद्ध यांच्यात तुलना हा एक प्रकारचा विनोद समजला जाईल. त्यामध्ये काहीच आश्चर्य होण्याचे कारण नाही. मार्क्स आणि बुद्ध यांच्यामध्ये 2381 वर्षाचे अंतर आहे. बुद्धाचा जन्म इसवी सन पूर्व 563मध्ये झाला होता, तर कार्ल मार्क्स यांचा जन्म इसवी सन 1881 साली झाला होता. कार्ल मार्क्स यांना नवीन विचारधारा, राज्यशास्त्रांचा नवीन अर्थ, शास्त्रांचा प्रणेता म्हणून ओळखले जाते. तसेच बुद्धांच्या बाबतीत ते धर्माचे संस्थापक असून त्याशिवाय त्यांचा राज्यशास्त्र व अर्थशास्त्राशी काहीही संबंध नाही असे मानले जाते. या निबंधाचा शीर्षक बुद्ध किंवा कार्ल मार्क्स, ज्यामध्ये ज्ञान, दोघांमधील तुलना व विरोधाभास, तेही जेव्हा की त्या दोघांमध्ये प्रदीर्घ काळाचा फरक आणि विचारधारेमधील तफावत आहे, असे करणे थोडे विचित्र वाटते. मार्क्सवादी ह्या निबंधावर हसतीलही आणि मार्क्स आणि बुद्ध यांना सारख्या पातळीवर ठेवण्याच्या कल्पनेला विरोधही दर्शवतील. मार्क्स किती आधुनिक आणि बुद्ध किती प्राचीन. मार्क्सवादी असेही म्हणू शकतात की त्यांच्या गुरुसोबत बुद्धांची तुलना करणे हे आदिमपणाचे लक्षण आहे. या दोन्ही व्यक्तींच्यामध्ये कसली तुलना केली जाऊ शकते? मार्क्सवादी बुद्धाकडून काय शिकू शकतात? बुद्ध मार्क्सवाद्यांना काय शिकू शकतात? तरीसुद्धा या दोघांची तुलना करणे हे आकर्षक आणि सूचनात्मक वाटते. दोघांविषयी अध्ययन झाल्यामुळे आणि त्यांच्या विचारधारेत आवड असल्यामुळे त्यांच्यात तुलना करणे मला भाग पाडते. जर मार्क्सवादी त्यांचा पूर्वग्रह बाजूला ठेवून बुद्धांचे अध्ययन करतील आणि बुद्धांची विचारधारा नेमकी काय हे समजून घेतील, तर मला हे निश्चितपणे वाटते की ते त्यांच्या स्वभावात बदल करतील. परंतु जेव्हा मार्क्सवाद्यांनी बुद्धांचा उपहास करण्याचेच ठरविले असताना ते बुद्धाविषयी त्यांचे मत बदलतील अशी अपेक्षा करणे अवाजवी होईल. पण असे म्हटले जाऊ शकते की मार्क्सवाद्यांना ही प्रचिती होईल की बुद्धांच्या शिकवणीमध्ये त्यांनी लक्ष द्यावे असे काहीतरी निश्चितच दडलेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
1. बुद्धाचा सिद्धांत काय? सर्वसाधारणपणे बुद्धांचा अहिंसेच्या तत्वाशी संबंध जोडण्यात येतो. त्याच्या शिकवणीचा तो आदी व अंत असल्याचे मानले जाते. बुद्धाने शिकवले ते अहिंसेच्याही फार पलीकडचे, अत्यंत व्यापक आहे. हे क्वचित कोणाला माहीत असेल, म्हणून त्याची तत्वे तपशीलवार मांडणे आवश्यक आहे. त्रिपिटकाच्या वाचनातून मला जी तत्वे समजली ती मी खाली नमूद करीत आहे. 1. स्वतंत्र समाजासाठी धर्म आवश्यक आहे. 2. प्रत्येक धर्म स्वीकारण्यासारखा असतोच असे नाही. 3. धर्माचा जीवनाच्या तथ्यांशी आणि वास्तविकतेशी संबंध असला पाहिजे. त्याचा ईश्वर किंवा आत्मा, स्वर्ग किंवा पृथ्वी याविषयीच्या सिद्धांताशी व कल्पनांशी संबंध असता कामा नये. 4. ईश्वराला धर्माचा केंद्र बिंदू मानणे चूक आहे. 5. आत्म्याची मुक्ती हा धर्माचा केंद्र बिंदू मानणे चूक आहे. 6. प्राण्यांचा बळी देणे हा धर्माचा केंद्रबिंदू मानणे चूक आहे. 7. खरा धर्म माणसाच्या मनात बसत असतो, शास्त्रात नव्हे. 8. मनुष्य व नीती हा धर्माचा केंद्रबिंदू असला पाहिजे. जर तसे नसेल तर धर्म ही एक क्रूर अंधश्रद्धा ठरेल. 9. जगात ईश्वर नसल्यामुळे नीती ही केवळ जीवनाचा आदर्श असणे पुरेसे नाही, तर जीवनाचा नियम अथवा कायदा असावा. 10. धर्माचे कार्य जगाची पुनर्रचना करणे व त्याला सुखी बनविणे हे आहे. त्याचा आरंभ वा अंत याचे स्पष्टीकरण करणे नव्हे. 11. हितसंबंधाच्या कलहामुळे जगात दुःख आहे व तो सोडवण्याचा एकमेव मार्ग म्हणजे अष्टांग मार्गाचे अनुसरण होय. 12. संपत्तीची खाजगी मालकी एका वर्गाला सत्ता तर दुसऱ्या वर्गाला दुःख देते. 13. समाजाच्या भल्यासाठी ह्या दुःखाचे कारण दूर करून ते नष्ट केले जाणे आवश्यक आहे. 14. सर्व मानव समान आहेत. 15. माणसाचे मूल्यमापन त्याच्या जन्माने नसून त्याच्या कर्तृत्वाने होते. 16. महत्त्वाचे काय तर उच्च आदर्श, उच्च घराण्यातील जन्म नव्हे. 17. सर्वाबद्दलची मैत्री अथवा मित्रत्व आधीच सोडता कामा नये. आपण त्यासाठी आपल्या शत्रूचे देखील ऋणी असले पाहिजे. 18. प्रत्येकाला विद्या प्राप्त करण्याचा, अध्ययन करण्याचा हक्क आहे. माणसाला जगण्यासाठी जशी अन्नाची आवश्यकता आहे त्याप्रमाणे विद्येचीही आवश्यकता आहे.
19. सदाचरणाशिवाय ज्ञान हे घातक होय. 20. कोणतीही गोष्ट अंतिम नाही, कोणतीही गोष्ट कायम बंधनकारक नाही. प्रत्येक गोष्ट चौकशी व परीक्षण यास पात्र आहे. 21. कोणतीही गोष्ट अंतिम नाही. 22. प्रत्येक गोष्ट कार्यकारण भावाच्या नियमाला धरून आहे. 23. कोणतीही गोष्ट कायम अथवा सनातन नाही. प्रत्येक गोष्ट परिवर्तनशील म्हणजे बदलास पात्र आहे. अस्तित्व हे नेहमीच घडत असते किंबहुना परिवर्तनशीलता हा जगाचा नियम होय. 24. युद्ध जर सत्यासाठी व न्यायासाठी नसेल तर ते घातक आहे. 25. विजेत्यांची जित्याबाबत काही कर्तव्य आहेत. संक्षिप्त स्वरूपात बुद्धाची तत्वे ही आहेत. फार प्राचीन काळात जरी सांगितली असली तरीही आजही ती तितकीच नवीन वाटतात. किती प्राचीन पण किती नवीन.